मित्रांनो, सकाळचे 7:30 वाजले. मला राहुलने सकाळी सकाळी फोन केला की पोलीस आले म्हणे, इथे या म्हणे. फोन केला, काय केलं म्हणे तुम्ही? तर म्हटलं चला बघूया. पोलीस तर असं काही बोलणार नाही, 100% बहुरूपी पोलीस असणार.
पकडायला आले मला.
कोणाला?
मला.
तुम्हाला पकडाय आले?
हा.
अरे हे बघा, हे पोलीसवाले, ही त्यांची मोटरसायकल आहे, हा नंबर आहे त्यांचा.
काय ते मिटून टाक त्यांचं, काय भानगडे.
मग देऊन टाका चिरमिरी.
ते काय विचार ना त्यांना.
काय विषय काय?
विषय काय नाही, ते आरोपी धरायला आले ते.
कुठे आरोपी?
आरोपी घेतल्या जागेत मिटून, मग यांना मग काय करताय?
हा, ती तनू केवढी रडायला लागली.
फोन पाहशील का तुम्हाला?
पाहशील का फोन?
फोन पाहशील का?
सारखा फोन लागत आहे तिला.
हा?
न्या हिला धरून न्या. पोलीस टाकायला धरून न्या.
सारखी 24 तास फोन पाहत राहते. हा? धरूनच नाही तुला जर परत फोन पाहिला तर तू.
आता हे पोलीस आहे ना तनूला घेऊन जाणार आहे, त्याच्यामुळे तनूचा हात पकडून धरलाय. ती तनू इतकी रडायला लागली का माप नाही त्याला. या बघा.
माऊ कुठे? माऊ, माऊला धरून द्या.
बरं.
झालं झालं.
चला आई.
माव नाही रडायचा.
हे जाऊ दे मामाला.
माऊली म्हणे मी येणारच नाही म्हणे, तो घरातच बसून राहिला.
ते पोलिसाचं काय आहे ते मिटून घे. रात्री चालू आहे, ते पोलीस आले घरी, काय भानगड काय?
आता काय, आता मिटवायचं, आता त्यांचं काय म्हणणं आहे?
पाहि ना आता तो काय म्हणतो ते मिटून घे.
येऊ दे त्यांना, पाहू आपण मग. पोलीस आले.
पोलीस आले पकडायला.
काय म्हणते?
आता ते काय कारवाई करते आता ते माहित नाही.
तुम्ही काय करून आले रातची?
आता ते तुम्ही केलंय का म्या केलंय आता काय माहिती.
मलाच माहिती नाही काय.
आता तुम्ही आम्हाला तर कोंडून गेले होते, आम्ही घरातच होतो.
आता तिकडे राहुलने फोन करून बोलावलं.
हा.
ते म्हणे पोलीस आले इकडं, तुमचं घर काय म्हणे सापडा ना त्यांना.
मग आता काय सांगितलं?
आता येत आहे ते, पाहू आता. माऊली कुठे?
आई, माऊलीला राग आला.
का बर?
तुम्ही त्याला नेलं नाही ना.
बरं पोलीस येत आहे म्हणा, कपडे घाल म्हणा पटक्यान.
तू कपडे घाली ना. बसलाय तसं.
नाही नाही, ते पोलिसाचं मिटून घे बरं का बाई. काय भानगड आहे ते पाय.
हा, घेते ना मिटून.
ते म्हणतात जमा करावं लागेल सायकडला, सायकडला
आता त्यांना काय घ्यावं लागल?
आता पाहू का आता, येऊ दे
जमा करायचं म्हणते ते.
दे जमा करून मग काय.
त्याला.
हा एवढा भरपूर मेंढरा द्यावा एवढे घालून. ये.
मेंढरा नाही, मलाच पकडायला आले ती. मला म्हणतात तू काहीतरी केलं म्हणून.
तुम्ही आले काहीतरी कांड करून, मग रात्रीचेच आले तिकडून काहीतरी करून, म्हणून पोलीस तुमच्या माग माग आलाय.
ते मिटून टाका काय ते भानगड.
नाही तर पोलीस अजून आला नव्हतं बरं का, आजच आलाय पोलीस, तुमच्यामुळेच आला वाटतं.
मग ते काय आहे ते मिटवा बुवा जरा, पहा आमच्याकडे गरीबाकडे.
आता पाहतो ना, आता येऊ द्या ना त्याला इड.
हा, तर गरीबाकडे घ्या पाहून काय आहे तो पोलीस काय म्हणतो तो पाहून घ्या.
मी नेमकी आंघोळीला बसले ना, पोलीस आले, हे गेले कडी लावून बाहेरून. मला यायचं होतं पाहिलं तर.
ते पाहून घ्या आता, त्याला बोलून घ्या काय आहे ते मिटून घ्या काय आहे.
नाही येऊ राहिले साहेब इकडं.
हा ना, तो पोलीस आलाय काय आहे?
ते गाडीला किक मारित होते, गाडीची किक बसा ना.
हम्म, हम्म.
मी आलो पुढं निघून, म्हणलं आल्यावर पाहू घरी आता काय म्हणते काय नाही. तुम्ही ते इकडे येऊन बसले.
बरं बरं. तो लागला ना दांडे बिंडे काढायला लगेच म्हणतो माझं तो धरून.
शिवायला गणले मोठी हो.
हा, ते आता तुम्हीच पाहावं काय ते बन.
आता त्याच्यात गोळ्या भरेला आहे का पण?
विचारा त्याला.
ते बंदुकीला हाते लावून द्याय ना साहेब. हा ना,
त्याला विचारा, नाही तर इकडे आपण खड्डा करून त्याला देऊ टाकून एरीमध्येच.
मग काय एवढे माणसं.
अहो लायसन आहे म्हणे.
आला आला बरं का तो.
आला का?
हा, आला आला.
आता तो लय डोकं लावेल बाई.
तो तो नाही, तो दुसरा दुसरा आलाय. नाही नाही, हा तोच आलाय, तोच आलाय.
त्याच आहे. आला आला साहेब आला बरं का आता.
साहेब आहे, मोठा साहेब आहे बरं का.
माऊली,
साहेब कुठले पण?
माहित नाही, ते विचारून घ्या कुठल्या साहेब आहे काय.
ये का इकडे माऊलीला घेऊन.
माऊली,
माऊलीला घेऊन विचारा कुठल्या कुठल्या. हो साहेब.
तर मित्रांनो, आले बघा या ठिकाणी शिंदे साहेब.
बरं ना का?
शिंदे साहेब, गाडी चालू झाली बा तुमची?
हा बोला ना सर. हा त्यासाठीच येणं केलं मग यंदा.
काय काम काढलं साहेब?
मग काय काय नाही, घेऊ जाग्यात मिटून म्हणलं मग. काय नाही, त्यांना काय कांद्याच्या पातीने जिलेबीच्या बॅनरला त्याला घेऊन जा यांचं.
कोणला या पाहुण्याला का? काय केलंय आणि?
त्यांनी रात्रीला गडबडी केला, त्याने बैलगाडीच्या काचा फोडून पळाले ना, त्यासाठी याने केलं यंदा.
हाय का?
मग काय करताय?
मग नाही धरून मग काय ते काय कामाची नाही अशी.
हा, लगेच लगेच पोते टाकून लगेच त्यांना घेऊन जायचं यंदा.
पोता आणली ना?
काय काय पोतं आणलेलं गाडीला पा.
मग टाका.
काय करून टाकायचं एखादं पोतं बितं करून टाकायचं.
नाही तर ते म्हणताय सेंटरला जमा करावं लागेल माणसाला.
सेंटरला जमा करायला लागेल.
हम्म.
हा घेऊ मिटून जागेवर, नाही तर मग काय करता.
बरं, काय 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 प्रॉब्लेम काय आहे यांचा?
त्यांनी रात्री बैलगाडीच्या काचा फोडून पळाले ना, त्यासाठी येणं केलं यंदा. मग काय करताय?
यो बया,
बैलगाडीच्या काचा फोडल्या कोणाच्या?
हा आमच्या.
तुमच्या बैलगाडी का?
हा मग काचा बी त्याला.
त्याला काय चावी? यो बया, काय दाजी,
मग काय करते यंदा मिटून घ्यायचं, काय करायचं मग?
मी होतो दारू पेल भाऊ, मला काही माहिती नव्हतं.
मग बैलगाडीचे काचे फोडावा का?
हा हा
आता मला वाटलं बैलगाडी का मोठी गाडी ते नाही माहिती, पण मग आता काय ते साहेब आले सकाळी सकाळी घ्यायला, मग काय करायचं?
आणि तुम्हाला या कस काय पत्ता लागला या माणसाचा?
हा सांगितलं आरोपीने आम्हाला. आता मळ्याच्या मी हिंडतो राहतो आम्ही, तर आरोपी लोक सांगत राहते आम्हाला कोण काय करतो कोण नाही.
हा, कशी CCTV camera लावले होते?
नाही CCTV camera तिकडे धुवायला टाकून द्यायले.
कुठं?
हा गावाला.
कुठं धुवायला टाकले का?
हा
कुठं, नाल्यामध्ये का वाड्यात का नदीत?
वड्यात वड्यात.
वाड्यात.
हा
काय करायचं मग?
आता पहा तुम्ही, आता बैलगाडीच्या तुम्ही काचा काला फोडायच्या?
साली साली आहे, साली काय म्हणते पाहू आता.
काय नाही घेऊ, मी काय म्हणतो जाग्यात जाग्यात मिटून घेऊ, त्यासाठीच येणं केलं. घेऊ मिटून मग काय का मग कसं करायचं मग?
मग आता जागावर कसं काय मिटवायचं? काय म्हणणं आहे तुमचं?
मग मग नाही बी जाऊ भेटून देऊ मग यंदा.
आता का
मग काय करते?
आहे का नाही?
हा
मग मिटवायचं काय घ्या ना तुम्ही?
आता मिटवायचं तुमच्या हिशोबाने काय करू नाही का मिटवायचं?
आम्ही गरीब माणसं आहे ना साहेब, गरीब माणसं आहे आम्ही.
हा काय मी म्हणत नाही घरी
पाहुणे आया उचरट्या.
हम्म.
हा पाहुणे लई तक्रारी आणि ते हो.
पाहुण्यालाच घेऊन जावं लागेल यंदा. मग काय करायचं? हा चला पाहुणे.
नाही आता तुम्ही काय, मी काय येऊ शकत नाही साहेब, मी आता दारू पेले.
हा हा हा
तुम्ही आता काय करायचं ते तुम्हीच मिटवा.
हा हा
माझ्याजवळ एवढी कॅपॅसिटी नाही फुकट. मग तिकडे आल्यावर तुमच्या आजोबा एखाद्या गाडीची काच फुटल मग
नाही
एक कप चहा
मागून.
नाही करून टाका ना तुम्हाला.
प्या, एक कप चहा प्या
हं?
हा
आणि जा.
तुम्ही जर घेऊन गेले ना तिकडं, ते गज तोडायला बसले तिकडं.
हा मग त्यासाठीच न्यायचं यंदा त्यांना. मग गज तोडायला माणसं नाही तिकडं.
हा नाही का?
तुम्हाला माणूस परवडणार नाही.
हा तिकडे गज तोडायलाच माणसं नाही म्हणून न्यायचंय त्यांना यंदा.
नाही ना साहेब, मला काय कामधंद्यावर जावं लागेल, मला नाही
त्यांना तिथं 90 मारल्याशिवाय ते गज तोडता बी यायची
काय का
हां.
नाही ना.
90 त्यांना पाजू ना ते नाल्यामधली यंदा. मग काय करता?
नाही, नाल्यातले नाही चालत आम्हाला.
त्यांना ओरिजिनल
नाही का
त्यांना ब्रँड लागतोय
लागते.
ब्रँड आहे.
ब्रँड लागत.
मग.
ब्रँड असेल तर द्या, लगेच येतो.
हा
आणि सेंटरला काही जाणार नाही.
नाही का?
नाही, इथं जवळपास असेल काम तर करणार आणि वापस निघून येणार.
मग सेंट्रल नाही, जवळ आसपास जायचं का?
हम्म, जवळ आसपास.
जवळ आसपास घेऊन जा तुम्हाला धोत्रा बोत्र्याला बघ यंदा मग.
पण मारा जोरायचं नाही, माराय बिरायचं नाही आम्हाला.
हां नाही मारायचं काय आलं तुम्हाला?
हां, नाही तर तुम्ही इकडून याशाल ऊसातून बाहेर आणू.
फक्त तुम्हाला अंग सोडून ताप नाही आला पाहिजे बघ यंदा.
<laughs> पाहुण्याने काय केलं म्हणे,
असं काय तुमची बैलगाडी सोडून आम्हाला मारुतीचंच का तोडायचं होतं, पण ते बैलगाडी सोडली
हां
बैलगाडीच्या काचा
ना.
हां
पडल्या. मी म्हणले काय पोरी बिरीचा प्रकरण आहे का, काही
बैलगाडीचं
नाही पूर्वीचं प्रकार नाही, पूर्वीचं प्रकार आता सरकारला बेकार झाला.
कोणाला हाणलंय?
आता सरकार जागेवर मिटून घ्या त्या, नाही तर मग डायरेक्ट
नाही.
काय हाणले बिनले काय काय.
सेंटरला नेऊन येते.
बाकी आता 90 बिंटी पाच का द्या ना त्या.
नाही, आता 90 मिनिटं तुम्हाला नाल्यामधली पाजून टाकून आली बी त्यांना, मग काय करताय?
द्या ना काय 20-25 रुपये द्या काहीतरी द्या.
साहेब, आता सकाळपासून काही जमा झाले असतील, देऊन टाका त्याला
हा,
हा ना.
90ला.
देऊन टाकून त्यांना. बसा पोत्यामध्ये तुम्हाला मग ते पोत्यामध्ये एक साईडला बसेल काही थोडेफार.
नाही नाही, पोहत्यात नाही बसताय ना मला, मी पाय पाय येतो, पण 20-25 रुपये द्या, 90 पेतो मी.
हा. हा, मग तुम्हाला करून टाका ना.
साहेब, ते पोते काय लावले?
हा.
ते पोते कशाला लावून ठेवले गाडीला?
ते पोरांसाठीच लागायचे पोते. पोरं नाही ऐकले पण मग पोत्यामध्ये टाकून घेऊन जातो पोरांना यंदा.
हा का? मग आमचं माऊली लय रडत त्याला नाही काय,
हा, मग त्याला पाठवून द्यायला की त्याला पोत्यामध्ये टाकून लगेच घेऊन जाऊ यंदा, मग काय करताय?
तो लय रडरड करीत, त्याला जा घेऊन पोते.
चला मग.
द्या मग 100. 90 नाही, मग 90 आम्हाला इकडून 10 रुपये भाडं, तुमच्या गाडीवर नाही आम्ही येणार, तुम्ही तिकडे नेऊन मारलं
आता 30 वरून 100 आले का तुम्ही? 30 वरून 100 वर आले का म्हणलं? नाही तर
हो, आमच्या दाजीला
बिरलं मग काय करणार?
मग तुम्हाला टायराला बांधून घेऊन जाऊ यंदा, मग काय करताय?
उशीर आहे.
नाही.
कुठून आले साहेब?
कोळपिटीची आहे आम्ही.
आम्ही तिकडे गुन्हाच केला नाही, तुम्ही कुळ पडून कसे आले आमचा जो.
माहिती पडलं म्हणून येणं केलं एवढं लांब.
त्यांच्यासारखा माणूस असू
आम्ही तिकडं, आम्ही
हा,
शकतोय ते म्हणा.
सातपूरला राहणार, सातपूरला गुन्हा केला होता आम्ही.
सातपूरला गेलता का मग? आरोपी तुम्ही इकडे झाले ना मग.
मग इकडं कोणाला माहितीच नव्हतं आम्ही आलोय म्हणून.
हा, मग कसं मला कसं काय माहिती पडलं मग?
तुम्ही आले डुप्लिकेट काम करायला इकडं आणि काय तर काम करू लागले तुम्ही.
हा
अहो, तुम्ही यांच्यासारखं कोणी माणूस असेल, तुम्ही एवढ्या लांब आले.
दुसरा असेल माणूस.
हा हा.
दुसरा असेल हो, त्यांचं काही कामच नाही ना.
नाही, आम्हाला तुमचा तपास लागला म्हणून येणं पडलं एवढं लांब.
नाही ना, कोळपेवाडीला हा माणूस काल येईल?
तुम्ही वॉरंट आणलंय का त्यांचं?
नाही, कोळपिटी नाही. वारंट त्यांना का त्यांच्या अंगठ्याची सही घेऊन टाकायची यंदा, पायाच्या अंगठ्याची यंदा, मग काय करायचं?
अहो, पायाच्या अंगठ्या, अहो ते ते पायाच्या अंगठ्याला ठेस लागून ते रक्ताळ बंबळ झाले ते.
तवा मिटून टाकू यंदा, मग काय करताय? हा
ते काय म्हणता माहिती का,
बिन चपलाच आलाय पाहुणे.
हा
चपलीवर गुन्हा आता दाखल आहे म्हणताय, चपलीमुळं.
चपलीवर?
हा,
हा,
पण ते बिना चपलाचेच चालत राहते ना.
मग आता बिगर चप्पल, आपण चप्पल घालीतीच नाही तर ते म्हणतात चपलीवर गुन्हा दाखल आहे.
त्याच्यामुळे तो मिटून टाकायचं यंदा मग.
आपल्या कोणत्या नियमाने
मग तुम्ही बिगर चपलीच
पाहिलं ना
चपलीवर
येऊन त्यांना का?
पाहुण्याचा पाय चपल नाही, कस काय तुम्ही म्हणता?
गुन्हा दाखल आहे?
हा.
चप्पल नाही आमच्या पायात, आम्ही चप्पल घालतो.
त्यांना चप्पल घेऊन टाकू यंदा कातडीची, ते प्युअर आहे चामड्याची. हा ना मग.
साहेब, तुम्हाला काय पगार आहे?
नाही, पगार काहीच नाही, बिनपगारी फुल अधिकारी. दंगल पेटले का पळाले घरी.
बिनपगारी फुल अधिकारी.
दंगल पेटले का पळाले घरी.
यायला मग तुमचा प्रपंच कस काय चालतो?
नाही, प्रपंच चालतो ना, कारखाना कामाला आहे ना आपण.
कारखान्यात?
कोणता काय?
हा, कोळपेटी कारखाना.
हा का?
चालू आहे का तो?
चालू आहे ना मग. आता आमच्यासारखा कारखाना नाही.
आमच्याकडचे कारखाने तर संपले.
तुमच्या इकडचे कारखाने बंद पडले, लोकांनी लय भरपूर पैसे घाले तुमच्या कारखान्याचे. आता काय सांगा तुम्हाला, मग काय.
फार लुटले ते, त्याच्यात फार सामान विकून खाल्लं.
हा.
बरं साहेब, चहा घेणार का मग?
नाही, चहा आत्ता घेतला, गावात चहा घेतला. दोघं दोघं जण होतो आम्ही, तिकडे गेला एक जण, मी इकडे आला.
हा प्रकरण कसं इथं मिटून घ्या आता. आता शीतल चहा करेल मस्त दुधाचा
नाही तर मिटून हा, चहा
चहा घ्या.
सकाळी सकाळी आता.
आत्ताच गावात घेतला, मी तुमच्या गावाला.
हा ना.
हा, तो एक जण तिकडे गेला आणि एक जण मी इकडे आला असं.
हा, तुमचा सकाळी सकाळी फोन आला, माणसं घाबरून गेले ना की इथे एवढी घाबरले बुवा,
हा हा
मी आंघोळच करत होती, म्हणले कोण पोलीस आला आहे?
काय झालं?
हा काय
कधी नाही ना, आज कस काय पोलीस आला?
ताई, चल, मला पुढचे आरोपी सापडले पाहिजे.
पुढचे आरोपी अजून किती आरोपी आहे तुमच्या कशी?
भरपूर आरोपी आहे आता. आता आता आल्यासारखे खूप आरोपी मिटत मिट
मग एखादा माणूस संग ठेवायचा, एखाद्याने हाणलं बिनलं तुम्हाला.
नाही. हा,
तुमची गनमध्ये गोळ्या आहे ना पण?
बिगर गोळ्याची, गोळ्या धुवायला टाकून द्यायले.
गण कशी आहे दाखव कर काढून.
गोळ्या गोळ्या धुवायला टाकून द्यायला त्याच्यामधलं बघा.
बया,
गोळ्या धुवायला टाकेले.
हा, कशी
जावराट बंदूक आहे.
एखादा आवरला नाही का जागेच मेन पावडर.
जागेत मिटून टाकत नाही तर ऐकलं पण तेव्हा.
हा,
हा.
कशी पा मग.
बंदूक तर लईच भारी.
हे बा,
बिगर गोळ्याची.
बिगर गोळ्याची बंदूक आहे.
नको, काहीच नाही त्याच्यात आणि काय मारी.
हँड्सअप, हात वर करा.
हम्म.
कर का पुरी?
अरे आणि हात वर कर.
हा चला, काढा माल पटक्यान. तुमच्या किती आहे?
आमच्या का काहीच नाही, आम्ही सगळं घरात काढून ठेवले.
काढा ते गाळ्यातलं काळे मणी घ्या साहेब.
तुमचं युट्यूबवर नाव काय सर?
धन्यवाद. हा.
युट्यूबवर नाव काय तुमचं?
आपलं युट्यूबच्या चॅनलचं नाव आहे Madhukar Kute.
Madhukar Kute.
Vlog वेगळा चॅनल आहे, कॉमेडी वेगळा चॅनल आहे.
हम्म, हम्म.
माऊली कुटे कॉमेडी आहे, शरद कुटे कॉमेडी आहे. फेसबुकला पण पेज आहे त्याच नावाने.
पुढे चालले का?
बरं, साहेबांना जायचं आहे, थोडीफार चिरीमिरी देऊन टाका. जाय घरामध्ये, थोडीफार पैसे दे बरं का.
बर.
काय खर्च पण देऊन टाका.
खर्च पाणी देऊन टाका. साहेब परत आपल्या दारात नाही आले पाहिजे. त्यांच्या मागं मस्त आरोपी पकडायची काम आहे बरं का. यावेळेस साहेब थोडंसं समजून घ्या आम्हाला.
नाही, समजून घेतो या मला तुमच्याकडं.
आणि ना काही प्रकरण असं ना पहिले फोन करून सांगत जा बुवा, आम्ही सावध राहू.
लगेच.
तुम्ही अचानक आले, आम्ही उसात लपून बसलो असं तुम्हाला आम्ही सापडलो नसतं ना.
हा का? नाही, बरं, हे बरोबर आहे.
आहे का नाही?
हा, हे बरोबर आहे.
आम्ही त्या समोरच्या ऊसात पाहिला, ऊस किती मोठा झालाय.
हा.
अहो 12 महिने होऊन गेले तरी तो मालक तोडा ना.
भरपूर भरपूर आरोपी असं, भरपूर आरोपी असं उसामध्ये यंदा, मग काय करता?
हा हा, त्या ऊसामध्ये लय आरोपी येऊन लपा त्या रातचे.
हा.
संध्याकाळचं तुम्ही येऊन पाहायचं फक्त कोपऱ्या कोपऱ्यानं.
काय तसं काय वाघा बिघ काय याचे बिबटे बिबटे काय?
हा, बिबटे आहे ना.
हा.
मग सोपं काम आहे का? संध्याकाळी 7च्या आत डायरेक्ट आमचे घराचे दरवाजे डायरेक्ट बांध.
नाही, या भागात थोडं नाही.
साहेबांना दिले आता, मिटून घेतलं.
हा.
काही कांड करायला नका लावू त्यांना समजून.
नाही नाही, आता घेतलं मी आता काय कानपिन काय होणार नाही आता.
साहेब.
आलो मग पुढच्या वेळेस. हो, मग काय करायचं काही नाही आता.
चालेल चालेल.
येऊ का सर?
हा, साहेब गेले एकदाचे, त्यांचे काय ते चिरीमिरी देऊन टाकली. कुठे गेले पाहुणे?
साहेबांनी पोलीस स्टेशनला बोलवलं, जाऊन येतो.
अहो त्यांचं मिटावलं ना शीतलने.
आता ते तर म्हणे या तिकडं, मग आता चालू आहे तिकडं, काय भानगडी पाहतो जाऊन.
कमी येऊ संग.
पाहतो विचार सायकडे चालू आहे.
आता मला आंघोळ करायची हो अजून.
मग तू आंघोळ करता, मी फोन करतो तुला.
नाही तर ये जाऊन तुम्ही, काय अडचण आली तर मला फोन करा, मी लगेच ते ना
हा हा, लगेच लगेच. हा
बॅग भरून पैसे घेऊन येतो. तुम्ही जा.
हा, चल बस.
जाऊ पाहुणे संग जा यांच्या.
काय म्हणतो? चल चल, बस बस. तो काय म्हणतो? तो काय नाही म्हणतो, त्याला पोलीस.
काय अडचण आली तर लगेच फोन करा बरं का.
लगेच लगेच 2च मिनिटात फोन करतो मी सायकडे जाऊन काय.
हा, शीतलला घेऊन येतो.
हा, लगेच घेऊन ये. काय म्हणणं आहे पाहतो.
हा
हा, चल येऊ.
चालेल चालेल.
हा.